मी प्रदिप हरिभाऊ हेमके, नागरी, जिल्हा चंद्रपूर. सारस्वत पब्लिकेशन्स आणि प्रतू फाउंडेशन संचलित सारस्वतांची मांदियाळी समूह या समूहा समूहाने आयोजित यूट्यूब स्पर्धेसाठी मी माझी स्वरचित कविता आता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे मकर संक्रांत. सर्व सारस्वतांना मकर संक्रांतीच्या मंगलमय शुभेच्छा. कविता सादर करीत आहे मकर संक्रांत. आला संक्रांतीचा सण, तेज लावण्य घेऊन, सखी सोबत सखी ही निघे नटून थटून. हिचा हिरवा गर्द शालू, तिची गुलाबी पैठणी, कशी गव्हाळ्या रंगात नाकी शोभते नथणी. हात भरले कंगण, मोतीहार शोभे गळा, खुले भाळीचे वैभव, एक कुंकवाचा टिळा. खुले भाळीचे वैभव, एक कुंकवाचा टिळा. सुनबाई शृंगारली, पडे हळूच पाऊल, सासूबाई किती नटे, वाटे पाहता नवल. घ्या हो तिळ गुळ घ्याना, रोज गोड गोड बोला, दोघे मिळून हलवू जड संसाराचा झुला. दोघे मिळून हलवू जड संसाराचा झुला. घ्या हो तिळ गुळ घ्याना, आज तरी गोड बोला. घ्या हो तिळ गुळ घ्याना, आज तरी गोड बोला. कशी एकटी हलवू जड संसाराचा झुला. कशी एकटी हलवू जड संसाराचा झुला. तिळगुळाचा सोबती, तशी आपुली ही नाती, थोडी कडू बहु गोड, गीत प्रेमाचे हो गाती. थोडी कडू बहु गोड, गीत प्रेमाचे हो गाती. परस्परा वाटू प्रेम, सुख शांतीची कामना, देई आशिष सर्वांना.
देई आशिष सर्वांना हीच प्रभूसी याचना. देई आशिष सर्वांना हीच प्रभूसी याचना. आला संक्रांतीचा सण तेज लावण्य घेऊन, सखी सोबत सखी ही निघे नटून थटून. धन्यवाद.